नमस्कार मित्रांनो, मराठी मनोरंजन कलाविश्वातील एक सुप्रसिद्ध अभिनेत्री म्हणून Prajakta Mali हिला ओळखले जाते. Prajakta माळीचा सोशल मीडियावर मोठा चाहता वर्ग आहे. तिने तिच्या अभिनयाच्या जोरावर आपली एक वेगळीच ओळख निर्माण केली आहे. Prajakta माळीने अनेक चित्रपटांमधून, अनेक मालिकांमधून प्रेक्षकांचं मनोरंजन केलं आहे. त्यामुळे तिचा मोठा चाहता वर्ग आहे. आपल्या आवडत्या कलाकाराविषयी जाणून घेण्यासाठी प्रेक्षक नेहमीच उत्सुक असतात. Prajakta माळीला एक अभिनेता प्रचंड आवडतो. प्राजक्ता माळीचा क्रश कोण आहे असा प्रश्न तिला विचारला असता तिने मुलाखतीमध्ये त्याचा खुलासा केला आहे. हा अभिनेता बॉलिवूड अभिनेता सुपरस्टार Ranbir Kapoor आहे. अभिनेता Ranbir Kapoor हा Prajakta माळीचा क्रश आहे. प्राजक्ताला Ranbir Kapoor खूपच आवडतो. अनेक मुलाखतीमध्ये तिने तिच्या भावना व्यक्त केल्या आहेत. तर मंडळी, तुम्हाला अभिनेत्री Prajakta Mali आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.